22 एप्रिल. सतसमागम म्हणजे सर्व साधनांचा राजा. मनुष्य जन्मास येणे, संतांची भेट होणे आणि त्यांना ओळखून त्यांचा सहवास होणे या तिन्ही गोष्टी फार दुर्घट आहेत. म्हणूनच संत समागमासारखा लाभ नाही असे म्हणतात. सर्व साधनांचा राजा म्हणजे सत्समागम होय. मागण्याची इच्छाच संत नष्ट करतात, मग मिळवायचे कोठे राहते? संताला मरण नसते. रडणारा चेला आणि मरणारा संत काय कामाचा? ज्याला पुनर्जन्म नाही तोच संत बनतो, परंतु संत बनणे व्यावहारिकदृष्ट्या काही सुखाचे नसते. एखाद्या स्नानसंध्याशील व सदाचरणी माणसाच्या अंगावर तेज दिसते, कारण देहाला धरून झालेल्या कर्माचे ते तेज असते. पण एखाद्या सत्पुरुषाच्या देहावर बाहेर तसे तेज दिसणार नाही. आत वावरणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाला योग्य असा सत्पुरुषाचा देह असतो. भगवंताविषयीचे ज्ञान जसजसे वाढत जाईल तसतशी देहाची शक्ती वाढत जाते. देहाच्या आधाराने भोगण्याची या जगामधील जी सुखे आहेत त्यांचे मार्ग सत्पुरुषापेक्षा आपण प्रापंचिक लोक जास्त जाणतो. परंतु देहाच्या पलीकडे असणारे व कायमचे टिकणारे आणि देहाला विसरून व देवाला स्मरून जे मिळवायचे असे भगवंताचे सुख आहे. ते प्राप्त होण्याचा मार्ग समजावून घेण्यासाठी आपण सत्पुरुषाकडे गेले पाहिजे. भगवंताच्या अस्तित्वाचे मूर्त स्वरूप म्हणजे संतांची भक्ती होय. संत आपल्याला सत्य स्वरूपाची ओळख करून देतात. सत्पुरुषाने आखून दिलेल्या मार्गाने काया वाचा मनाने जे कर्म केले जाते ते पौरुष्य होय. आगगाडीत बसणारी सर्व माणसे मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असोत, इतकेच नव्हे तर बिनतिकिटाची माणसे देखील गाडीबरोबर सरळ म्हणजे शेवटच्या स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचतात. त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोहोचतात. इतकेच नव्हे तर त्यांच्यामधील बिनतिकिटाची माणसे दुष्ट, पापी, दुराचारी व त्याज्य आणि अयोग्य अशी माणसेसुद्धा तरून जातात. पण सर्वांनी गाडी मात्र सोडता कामा नये. हाच सत्संगतीचा महिमा. अद्वैता ही सत्संगतीनेच प्राप्त होते. परमार्थ साधण्यास सत्संगती फार उपयोगी पडते. ही संगती तीन प्रकारची असते. 1. संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास. 2. संतांनी सांगितलेल्या मंत्राचा सहवास आणि 3. संतांच्या विचारांची संगत.
संगतीचा परिणाम जितका नकळत होतो तितका कृतीचा होत नाही, म्हणून सत्संगती धरावी. आपण ज्याकरिता जन्मास आलो ते कारण फक्त संतच उमगले, म्हणून त्यांना शरण जाऊन त्यांची आरती करावी. संत स्वतः समाधान मिळवून ते दुसऱ्याला देतात, हे त्यांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नाम साधन सोपे आहे, पण ते घेणे कठीण आहे. जय श्रीराम.